सर्वांना जय भीम. मोजता येत नाही उंची बाबासाहेबांच्या कार्याची, मोजता येत नाही उंची बाबासाहेबांच्या कार्याची, जगाला शिकवली भाषा माणुसकीची, जगाला शिकवली भाषा माणुसकीची. नमस्कार, माझे नाव वैष्णवी रवींद्र ठोंबरे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई असे होते. त्यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय राज्यघटना लिहिण्यात सिंहाचा वाटा होता. त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. एका भयान रातीला गोडसपान पडलं, गोडसपान पडलं, मन त्याचंच घडलं, गळगळ द्या माणसा तुला वरती काढलं, तुला वरती काढलं, तुझं वजन वाढलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नीचे नाव रमाबाई भीमराव आंबेडकर असे होते. त्यांना चार मुले होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. दीनदलितांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हीच घोषणा दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे एकूण 32 डिग्र्या होत्या. त्यांनी भारताचे संविधान लिहिले. मी तुमच्यासमोर एक छोटीशी कविता सादर करीत आहे. त्या कवितेचे बोल आहे चवदार तळ्याचे पाणी. चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवा आणि, या शक्ती मागे मूर्ती, भीमकाय देई स्फूर्ती, जनुमुख्यास दिधली वाणी, चवदार तळ्याचे पाणी, चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवा आणि, तेजाब जलाचे झाले, दीनांना प्रेरित केले, अन्यायासाठी लढुनी, नवशक्ती मानवा आणि, चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवा आणि. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक गरीब समाजातील होते. त्यांची घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती, तरी त्यांनी वर्गाच्या बाहेर बसून अभ्यास केला. ते जेव्हा परदेशी जात होते तेव्हा त्यांची दोन मुले वारली. त्यांना खूप दुःख झाले, पण तरीही ते डगमगले नाही. आपले शिक्षण पूर्ण केले. जेव्हा ते भारतात परतले तेव्हा त्यांनी मुलांना शिकवण्याचा निर्णय घेतला. ते घरी आल्यावर 21-21 तास अभ्यास करायचे. 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताचे संविधान लिहिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मृत्यू 6 डिसेंबर 1956 साली काळाच्या पडद्याआड गेला. 6 डिसेंबर 56 साली वेळ कशी ही हेरली, टपून बसला होता काळ कशा त्या महापुरुषावरती. देशोदेशी वार्ता पसरली, हादरून गेली धरती. देशोदेशीची वार्ता पसरली, हादरून गेली धरती. 100 वर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ बनून जगा. मला जाता जाता एवढंच म्हणावं, आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. संपलं नाही, संपू देणार पण नाही माझ्या भीमरायांचा दरारा, माझ्या भीमरायांचा दरारा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एकच साहेब. धन्यवाद.